या ठिकाणी धर्मादाय आयुक्त परीक्षेबाबतचा एक्झाम पॅटर्न जाहीर झालेला आहे आज आणि त्यामध्ये टाइम बाउंड सिस्टीम जी आहे, एबीसीडी असे चार सेक्शन असणार आहे तुमच्या पेपरमध्ये. नेमकं कशा पद्धतीने असेल हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. बघा, या ठिकाणी सरळ सरळ त्यांनी म्हटलेलं आहे की introduction of mandatory time bound sections in M C Q based examination. Mandatory म्हटलेलं आहे म्हणजे ते कंपल्सरी आहे सगळ्यांसाठी. नेमकं काय असणार आहे याच्यामध्ये? धर्मादाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांनी संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व एमसीक्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य वेळबद्ध विभाग लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या प्रकाशात परीक्षेची सुरक्षा आणि पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय आहे. म्हणजे कोणी एकमेकाची कॉपी करू नये, कोणी एकमेकांना विचारू नये म्हणून या ठिकाणी ही पद्धत अवलंबलेली आहे. पारदर्शकता आणणे हा या पद्धतीचा हेतू आहे. आता याच्यात होणार काय नेमकं? तुम्ही जेव्हा परीक्षेला जाणार ना तेव्हा तुमच्या समोर जे शंभर प्रश्न असणार आहेत किंवा जे असतील ते ते शंभर प्रश्नांचे चार गटामध्ये विभागणी होईल. पहिला गट ए असेल, दुसरा गट बी असेल, तिसरा सी आणि चौथा डी. आता तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला मराठीचे पंचवीस प्रश्न, इंग्लिशचे पंचवीस, रिजनिंगचे पंचवीस आणि जीकेचे पंचवीस प्रश्न सोडवायचे. परंतु या ठिकाणी सलग पंचवीस प्रश्न मराठीचे एकदा येणार नाही. तुम्हाला या ठिकाणी काय होईल, तीस मिनिटं जे आहे पहिले पहिले तीस मिनिटांमध्ये पंचवीस प्रश्न सोडवायचे, पण त्या तीस मिनिटांमध्ये तुम्हाला सहा प्रश्न मराठीचे, सहा इंग्लिशचे, सहा जीकेचे आणि सात बुद्धिमत्तेचे, म्हणजे सायंत्रिक अठरा आणि सात त्या ठिकाणी अशा पद्धतीने ते पंचवीस प्रश्न. मग दुसऱ्या याच्यात तसंच सहा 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 सात असे मिळून ते शंभर प्रश्न असतील आणि पहिले तीस मिनिटांमध्ये पहिले पंचवीस प्रश्न सोडवायचे आहे. ते पहिले पंचवीस सोडवल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येत नाही. ओके, तीस मिनिटं ते तुम्हाला ठरवून दिले आहेत. अशा पद्धतीने त्या ठिकाणी दोन तासामध्ये ते शंभर प्रश्न तुम्हाला सोडवावे लागणार आहे आणि पद्धत तुमच्यासाठी चांगली आहे. म्हणजे बघा, मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाता येणार नाही. पहिल्या तीस मिनिटांमध्ये तुम्हाला ते पहिले पंचवीस प्रश्न सोडवायचे, ते सोडवल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. तुम्ही तीस मिनिटं झाले त्याच्या आधी सोडवले बसून राहा. तुम्हाला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नाची पुनरावलोकन करण्याची किंवा प्रतिसादात बदल करण्याची परवानगी सुद्धा भेटणार नाही. तीस मिनिटांमध्ये काय करायचे ते करा त्या विभागाचं. ओके, आणि ते तीस मिनिटं पूर्ण झाली की आपोआप पुढचा विभाग सुरू होणार आहे. तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा आहे. धर्मादाय आयुक्ताची तुम्ही तयारी करत असाल तर संपूर्ण बॅच आपण या ठिकाणी तुमच्या आणलेली रिव्हिजन स्वरूपात त्या ठिकाणी सध्या लेक्चर चालू आहे, लाईव्ह रेकॉर्डेड आणि नोट्सही आपण देतोय. तुम्ही अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन या बॅचला जॉईन व्हा. नवीन असाल तर आपलं युट्यूब चॅनल आहे रोहिदास चोंडे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर, ते सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.